देशातील राष्ट्रीय महामार्गावरील प्रवाशांना दिलासा देण्यासाठी रस्ते वाहतूक मंत्रालय एक समान टोल धोरणावर काम करत आहे. त्यामुळे लवकरच सर्व टोलनाक्यावर एक समान टोल आकारला जाणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. ते एका कार्यक्रमात बोलत होते. फक्त एक वर्ष कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी राज्याच्या कृषी विभागाला मोठा भ्रष्टाचार केला असल्याचा मोठा गौप्यस्फोट सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन केला आहे. यावेळी त्यांनी सर्व कागदपत्राचे पुरावेही सादर केले आहेत. कृषी मंत्री म्हणून काम करताना धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांचे अफाट पैसे खाल्ले आहेत, याचे पुरावे माझ्याकडे आहेत. मग अशा व्यक्तीला पदावर राहण्याचा अधिकार आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. शिंदे गटाचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांची आमदारकी धोक्यात आली आहे. त्यांच्या आमदारकीला आव्हान देणारी याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातील पराभूत उमेदवार राजू शिंदे यांनी आमदार संजय शिरसाट यांनी विधानसभा निवडणुकीत पैसे वाटून विजय मिळवला असल्याचा आरोप याचिकेतून केला आहे. त्याचे सर्व पुरावे राजू शिंदेंनी कोर्टात सादर केले आहेत. त्यांच्या या याचिकेची दखल कोर्टाने घेतली असून कोर्टाने आमदार संजय शिरसाट यांना नोटीस पाठवली आहे. तसेच निवडणूक आयोग आणि जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांनाही नोटीस पाठवण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या भ्रष्टाचाराचा घोटाळा उघड केला आहे. दमानिया यांनी तब्बल आठशे कोटींचा घोटाळा उघड केला, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या घोटाळ्याच्या आरोपानंतर राज्यात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. धनंजय मुंडे तात्काळ राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांच्या भेटीसाठी गेले आहेत. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. या भेटीमध्ये काय होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. बीडमधील सरपंच हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा हात असल्याच्या आरोपामुळे धनंजय मुंडे हे आधीचच अडचणीत सापडलेले आहेत. त्यातच आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुराव्याचे बाण सादर करत मुंडेंवर कोट्यावधीच्या घोटाळ्याचा आरोप करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
गेल्या महिन्यामध्ये सोन्याने सहा हजारांची दरवाढ नोंदवली होती. गेल्या आठवड्यात पाचशे रुपयांनी किमती उतरल्या, तर जवळपास दोन हजार पाचशे रुपयांनी किमती वधारल्या होत्या. तर सोमवारी सोन्याच्या किमतीत चारशे चाळीस रुपयांची घसरण झाली. आता बावीस कॅरेट सोने सत्याहत्तर हजार दोनशे रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये प्रति दहा ग्रॅम आहे.